अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना आजपासून सुरू झालेल्या शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, 3 ऑक्टोबर गुरुवार आणि आजपासून शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात झालेली आहे. पुढील 9 दिवस आपल्याला माता लक्ष्मीच्या देवीच्या नवरूपांची पूजा करायची आहे. खरं तर आज घटस्थापना, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरामध्ये घट मांडला असेल, बऱ्याच लोकांनी मंगळ कळशाची स्थापना केली असेल, बऱ्याच जणांनी अखंड दीपव्रत केलं असेल, कुणी कुंकुमार्चन केलं असेल. जशा जमतील तशा आपण नवरात्री सेवा करत असतो, कारण हे 9 दिवस माता लक्ष्मीसाठी, आपल्या कुलदेवीसाठी, आई भगवतीसाठी समर्पित असतात. या 9 दिवसांमध्ये कुलदेवीचा प्रभाव किंवा माता लक्ष्मीचा प्रभाव ह्या संपूर्ण पृथ्वीतलावरती खूप जास्त असतो. या 9 दिवसांमध्ये माता लक्ष्मी ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. जर आपण तिची सेवा केली, आराधना केली, काही उपाय केले, व्रत केले तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिरावते. आणि जेव्हा नवरात्रीत आपल्या घरात आलेली लक्ष्मी स्थिरावते, स्थिर होते, तेव्हा आपल्या घरातील दारिद्र्य हे संपत जाते, आपल्या घरातील गरिबी संपत जाते, आपल्या घरामध्ये आयु, आरोग्य, ऐश्वर सगळं भरभरून प्राप्त होते. बघा, नवरात्रीचे हे 9 दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहेत. आता प्रत्येकाने प्रत्येकाला जसे जमतील तसे उपाय आणि सेवांची सुरुवात केली असेल. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या म्हणजे आज असणाऱ्या घटस्थापनेपासून नवरात्रीचे 9 दिवस करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्हाला आजपासून सलग 9 दिवस आपल्या कुलदेवीला, आपल्या कुलस्वामिनीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. सलग 9 दिवस तुम्ही ही एक वस्तू कुलदेवीला अर्पण केली किंवा कुलदेवीच्या चरणांना जर तुम्ही ती ठेवली तर लक्षात ठेवा, कुलदेवी आपली कुलस्वामिनी ही आपल्याकडे प्रसन्न राहील, आपल्या घरामध्ये तिचं स्थान हे नेहमी जागृत राहील. मी नेहमीच सांगत असते, बाकी इतर देवांची सेवा थोडी कमी केली तरीही चालेल, पण कुलदेवीची सेवा, कुलस्वामिनीची सेवा ही आपल्याकडनं व्हायला हवी. कारण जेव्हा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते ना, तेव्हा आपल्या घरामध्ये सगळ्या गोष्टींमध्ये भरभराट असते. कुलदेवी ही आपल्या कुलाचार पुढे नेते, आपल्या कुलाचं रक्षण करते, आपल्या कुटुंबावर आलेलं मोठ्यातील मोठं संकट जे आहे ना ते ती नष्ट करते. त्यामुळे कुलदेवीची उपासना, कुलदेवीची सेवा ही खूप महत्त्वाची असते. आता हे 9 दिवस खास तिच्यासाठी आहेत. 9 दिवसांमध्ये जरी तुम्हाला जास्त काही शक्य नसेल किंवा खूप काही तुम्ही करत असाल तर त्यासोबत तुम्हाला ही एक छोटीशी सेवा आवर्जून करायची आहे. हा उपाय किंवा ही सेवा आजपासून सलग 9 दिवस करायची आहे. मध्ये मासिक धर्म सूतक काळ आला तर सूतक काळ आला तर आपण सेवा जी आहे ती ठप्पच करतो. पण जर मासिक धर्म आला असेल तर मग तुम्ही दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला, घरातली कुठलीही व्यक्ती करणार असेल, शेजारची एखादी असेल, मैत्रीण असेल, भाऊ बहीण असेल, कुणीही जर करणार असेल तर त्या व्यक्तीकडनं ही सेवा करून घेतली तरी चालेल. पण खंड न पडता 9 दिवस ही सेवा आपल्याला करायची आहे. यासाठी तुम्हाला 2 वस्तू लागणार आहेत, फक्त 2. एक म्हणजे हिरवा वेलदोडा आणि दुसरी वस्तू आहे ती म्हणजे अख्खं लवंग. एक हिरवा वेलदोडा आणि दुसरी लवंग, फक्त 2 वस्तू. सगळ्यात पहिले काय करायचं, 7 लवंगा घ्यायच्या, मोजून फुलवाल्या अख्ख्या दांडी व्यवस्थित असणाऱ्या 7 लवंगा. 7ही लवंगांना लाल रंगाचा एक धागा, छोटा कलावा असतो तो कलावा गुंडाळायचा. 7 लवंगांची एक छान जुडी करायची. देवघराच्या समोर बसायचं, उजव्या हातामध्ये 7 लवंगांची जुडी घ्यायची. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा त्या लवंगांमध्ये व्यक्त करायची. आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं, कुलदेवीचा मंत्र म्हणायचा. कुलदेवीचा मंत्र येत नसेल तर 108 वेळा ओम ह्रैं क्लेम चामुंडाय विचय, ओम ह्रैं क्लेम चामुंडाय विचय, ओम ह्रैं क्लेम चामुंडाय विचय, ओम ह्रैं क्लेम चामुंडाय विचय. हा फक्त आणि फक्त एक जो मंत्र आहे आपल्या कुलस्वामिनीचा, हा कुलस्वामिनीचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर आपली जी कुलदेवी आहे, कुणाची तुळजाभवानी असेल, कुणाची सप्तशृंगी माता असेल, कुणाची बऱ्याच जणांची कुलदेवी ही अंबा माता आहे. तर तुमची जी कुलदेवी असेल तिचं तुम्हाला स्मरण करायचं आहे किंवा नवारण मंत्र 108 वेळा म्हणायचं आहे. आणि त्यानंतर सिद्ध कुंचिका स्तोत्रम जे आहे नित्यसेवेच्या पुस्तकात 143 143 या पेजवरती आहे. सिद्ध कुंचिका स्तोत्रम जे आहे याचं एक वेळा पठण करायचं, फक्त एक वेळा. आणि ह्या 7 लवंगा ज्या आहेत ह्या आपल्या कुलदेवीला, जिथे तुम्ही घट मांडला असेल, जिथे अखंड दीपव्रत केलं असेल, जे काही, तर त्या ठिकाणी त्या कुलदेवीच्या समोर तुम्हाला ह्या 7ही लवंगांची जी जुडी आहे ती तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण जे हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत तर तुम्हाला मोजून 5 हिरवे वेलदोडे घ्यायचे आहेत. किती? 5. 5 हिरवे वेलदोडे एका वाटीत घ्यायचे. सगळ्यात पहिला हिरवा वेलदोडा घ्यायचा, आपल्या उजव्या हातात घ्यायचा. यामध्ये आपली जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करायचं आणि हा हिरवा वेलदोडा कुलदेवीच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायचा. एक लाल रंगाचं कापड ठेवलं तरीही चालेल. तिथे कुलदेवीच्या उजव्या बाजूला हा वेलदोडा ठेवायचा. पुन्हा दुसरा हिरवा वेलदोडा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, कुलदेवीचं स्मरण करून उजव्या बाजूला पुन्हा तो हिरवा वेलदोडा ठेवून द्यायचा. असे घेतलेले पाचीच्या पाचही हिरवे वेलदोडे कुलदेवीला अर्पण करायचे. आता तुम्हाला ही सेवा दररोज म्हणजे आजपासून उद्या परवा असे 9 दिवस कंटिन्यू करायचे आहेत. 9 दिवस पूर्ण झाले, जेव्हा आपण घट उचलू, आपला जो घट असेल, दिवा असेल, जेव्हा तिथून उचलू त्यावेळेस ह्या लवंगांच्या जुड्या बघा, आजही 7 लवंगांची जुडी, उद्याही 7 लवंगांची जुडी, कंटिन्यू 9 दिवस तुम्हाला 7-7 लवंगांच्या जुड्या ह्या अर्पण करायच्या आहेत. 9 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर ह्या ज्या लवंगांच्या जुड्या आहेत ह्या लवंगांच्या जुड्या उचलायच्या, इथून उचलायच्या, मिक्सरला वगैरे किंवा एखाद्या खलबत्त्यात टाकून त्या म्हणजे टाकायच्या, त्याची एक पावडर तयार करायची.
या नवही लवंगांची पावडर तयार करायची. जेव्हा जेव्हा विशिष्ट तिथी, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, चतुर्थी किंवा जेव्हा विशिष्ट तिथी घरात असेल, जेव्हा तुम्ही धूप जाळाल, घरात सात्विकता आणि प्रसन्नता येण्यासाठी, सकारात्मकता येण्यासाठी जेव्हा घरात धूप जाळाल, त्या धुपासोबत ही लवंगांची एक थोडीशी चिमूटभर पावडर त्याच्यामध्ये घालायची. याने तुमच्या घरात कुलदेवी जागृत होईल, कुलदेवी प्रसन्न होईल, कुलदेवी आकर्षित होईल. कधी तुम्ही दिवा लावत असाल, महत्त्वाचं एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, इंटरव्ह्यू आहे, ताई खूप महत्त्वाचं काम आहे, झालंच पाहिजे, यश आलंच पाहिजे, त्यावेळेस जो देवघरामध्ये दिवा लावाल आणि तिथे बसून जेव्हा कुलदेवीला प्रार्थना कराल तेव्हा त्या दिव्यामध्ये चिमूटभर ही लवंगांची पावडर त्याच्यात एक चिमूटभर किंचित ती थोडी पावडर त्या दिव्यात घालायची. 100% यशाची प्राप्ती होईल. 100% कुलदेवी तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण करेल. त्यानंतर आपण जे हिरवे वेलदोडे घेतले होते, जे 5-5 हिरवे वेलदोडे 9 दिवस अर्पण केलेले आहेत, हे सगळे वेलदोडे आहेत ते देखील एखाद्या डब्बीमध्ये भरायचे. चांदीची डब्बी असेल किंवा जी डब्बी असेल त्या डब्बीमध्ये छान भरायचे. आणि ही हिरव्या वेलदोड्यांची जी डब्बी आहे, स्टीलची पण घ्या, काचेची घ्या, कुठलीही घ्या चालेल, ही हिरव्या वेलदोड्यांची डब्बी अखंड स्वरूपाने आपल्या तिजोरीत ठेवायची. ठीक आहे. हे वेलदोडे जे आहेत हे तिजोरीमधून तुम्हाला कधीच काढायचे नाही. जेव्हा तुम्हाला खूप महत्त्वाचं काम असेल, खूप म्हणजे त्यात तुम्हाला 100% यश हवं असेल, एखादी कठीण एक्झाम असेल किंवा एखादा मोठा इंटरव्ह्यू असेल, बघण्याचा काही कार्यक्रम असेल, लग्न जुळण्याचा काही असेल, असं जेव्हा खूप म्हणजे ज्यामध्ये 100% मला सक्सेस हवं आहे त्यावेळेस फक्त ती डब्बी उघडायची, त्यातील एक हिरवा वेलदोडा काढायचा आणि तो ग्रहण करायचा. तुम्ही चावूनही खाऊ शकता, चहातूनही खाऊ शकतात, कसाही खाऊ शकतात, फक्त तो हिरवा वेलदोडा ग्रहण करायचा. बाकीचे हिरवे वेलदोडे जे ते तसेच ठेवायचे. जेव्हा तुम्हाला कधी गरज पडेल तेव्हा तुम्ही तो खाऊ शकता, नाहीतर तो तिजोरीत ठेवा. बघा, लवंग आणि वेलदोडा दोन्ही गोष्टी देवीला प्रसन्न करणाऱ्या आहेत, आर्थिक परिस्थिती सुधरवणाऱ्या आहेत, आपल्या घरातील गरिबी आणि दरिद्रता ह्या कायम स्वरूपाने नष्ट करणार आहेत. जेव्हा या दोन्ही गोष्टींचा तुम्ही असा उपाय कराल, नक्कीच तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल आणि सगळं काही छान आणि चांगलं होईल. खूप साधे सोपे उपाय आहेत बघा. या 9 दिवसांमध्ये जेवढे जास्त शक्य तेवढे जास्त उपाय करा, कारण हे 9 दिवस वर्षातून फक्त आणि फक्त आपल्याला नवरात्रीत मिळतात, जे खास कुलदेवीसाठी असतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.